एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा आजी आजोबा असतील, लहान बाळ असेल घरामध्ये, तर पटकन डाळ खिचडी तुम्हाला बनवता येते. आज आपण अगदी झटपट होणारी कुकरला फक्त दोन शिट्यांमध्ये एकदम वाफाळती खमंग मौसूद डाळ खिचडी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. मौसूद डाळ खिचडी बरोबर छान तुपाची धार आणि तोंडी लावायला लसणाची चटणी, आणखीन काय पाहिजे. रेसिपीला सुरुवात करूया. पौष्टिक आणि झटपट डाळ खिचडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण रोजच्या वापरातला तांदूळ घेतलेला आहे. आता डाळ खिचडी प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असू शकते. बऱ्याच जणांना अगदीच मौसूद डाळ खिचडी खूप जास्त आवडते, काही जणांना छान सुटसुटीत डाळ खिचडी आवडते. माझ्याप्रमाणे खूप जास्त सुटसुटीत नाही, खूप जास्त चिकट नाही, साधारण मध्यम अशी आपल्याला खिचडी तयार करायची आहे. त्यातला रोजच्या वापरातला बासमती तुकडा तांदूळ आपण इथे घेतलेला आहे आणि हा तांदूळ जुना घेतलेला आहे. तुमच्या घरी जो कोणता उपलब्ध असेल तो तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. सारख्याच वाटीने अर्धी वाटी आणि शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण मूग डाळ घेतलेली आहे. छान चवीची मूग डाळीची खिचडी तुम्हाला आवडत असेल तर एक वाटी किंवा एक कप तांदूळासाठी बरोबर अर्धी वाटी आपल्याला इथे मुगाची डाळ घेणं गरजेचं आहे, असं याचं जनरली प्रमाण आहे. एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि साधारणतः पाच मिनिटांसाठी भरपूर पाणी घालून आपण हे डाळ तांदूळ भिजत ठेवणार आहोत. असं केलं की डाळ तांदूळ शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे डाळ आणि तांदूळ चांगला एकजीव होतो, चांगला मऊ होतो आणि खातानाही अगदी छान लागतं. म्हणून असं थोडा वेळ भिजत ठेवणं गरजेचं आहे. एक पाच मिनिटं आपण हे असंच ठेवून देणार आहोत. आज आपण आपल्या नवीन कुकरमध्ये ही डाळ खिचडी तयार करणार आहोत. माझ्याकडे ना स्टीलचा एक मोठा कुकर होता, एक मीडियम कुकर होता, पण असा हा छोटा कुकर नव्हता. आयत्या वेळेस कधी आपल्याला फोडणीचं वरण करायचं असेल किंवा अशी ही डाळ खिचडी, मसाले भात, अगदी आयत्या वेळेस आपल्याला कडधान्याच्या किंवा कोणत्याही रस्सा भाज्या यामध्ये अगदी दोन ते तीन शिट्यांमध्ये तयार करता येतं. याची विशेष गोष्ट काय माहिती आहे का, एक तर स्टीलचा आहे, ट्रिपल लेअरचा आहे, हातामध्ये घेतला की छान जड आहे. स्टीलची भांडी आपल्या आरोग्यासाठी नेहमीच चांगली, ट्रिपल लेअर असल्यामुळे यामध्ये अजिबात अन्न करपत नाही. आता याला पाच वर्षाची वॉरंटी आहे. माझ्याप्रमाणे घर बसल्या तुम्हाला हा कुकर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये माझा कुकिंग तिकीट मराठीचा कुपन कोड वापरून या कुकरवर बारा टक्के सूट घेऊन तुम्ही हा विकत घेऊ शकता. घरी आल्यानंतर स्वच्छ साबणाने धुवून टाकायचा आहे आणि नंतर आपल्याला हा वापरासाठी घ्यायचा आहे. कुकर हलकासा गरम झाला की पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तूप सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, आणखीन जास्त चवदार होईल. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलवू दिलेली आहे. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. आठ दहा कढीपत्त्याची ताजी पानं घ्यायची आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात थोड्याशा ठेचून घातलेल्या आहे, मस्त छान चव येते.
ही सगळी फोडणी अगदी मंद आचेवर आपण मिनिटभर छान सुगंध येईपर्यंत छान परतून घेतलेली आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही किंवा हे आपल्याला करपू द्यायचं नाही. असं छान थोडंसं लालसर रंगावर झालं की यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे हिंग पूड घेतलेली आहे, हिंग जरूर घालायचं आहे. अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट इथे आपण हळद घेतलेली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीमध्ये घालणार आहोत. नुसतीच वरून सजवण्यापेक्षा अशी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घातली की पदार्थाला चव अगदी छान येते. कधी करत नसाल तर नक्की करून बघा. डाळ तांदूळ एक पाच सहा मिनिटांनंतर चांगले भिजलेले आहे, पाणी सगळं काढून टाकलेलं आहे आणि डाळ तांदूळ घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस साधारणतः दोन तीन मिनिटं मोठ्या आचेवर आपण छान परतून घेणार आहोत. असं केलं की डाळ खिचडी खाताना पानसट लागत नाही. असं छान केलं की एक तर चवीला छान लागते. डाळ खिचडी छान चविष्ट होण्यासाठी असं हे भिजवल्यानंतर या फोडणीमध्ये एक दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत आपण छान असं परतून घेतलेलं आहे. छान सुगंध यायला लागलेला आहे आणि रंग हलकासा फिकट झालेला आहे. आता या स्टेजला काय करायचं आहे, यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला ही डाळ खिचडी खूप जास्त सुटसुटीत नको, खूप जास्त चिकट नको, मीडियम पाहिजे म्हणून आपण इथे साधारणतः दीड कप डाळ तांदळासाठी तीन कप किंवा त्याच्या दुप्पट आपण इथे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला थोडीशी सॉफ्ट किंवा थोडीशी मऊ आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण अर्धा एक कप तुम्ही वाढवू शकता. थोडी सुटसुटीत आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी करू शकता. कारण कसं असतं ना, प्रत्येकाच्या तांदळाची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते, प्रत्येकाच्या तांदळाला पाणी कमी जास्त लागू शकतं. बघू शकता एक संध छान एक सारखा रंग आलेला आहे. आता आपण याला फायनली झाकण लावून घेणार आहोत. कुकरच्या भांड्यामध्ये जेव्हाही तुम्ही गरम अन्न शिजवता ना तर त्याची शिटी काढून टाकायची आहे, संपूर्ण झाकण या पद्धतीने लावायचं आहे आणि नंतर आपण याला शिटी लावणार आहोत. असं केलं की कुकरचे हँडल्स खराब होत नाही, अगदी व्यवस्थित तुमचे हे चांगले टिकून राहतात. मध्यम आचेवर दोन शिट्ट्या काढणार आहोत. दोन शिट्ट्यांमध्ये तुमची ही डाळ खिचडी अगदी परफेक्ट मस्त शिजून तयार होते. मध्यम आचेवर कुकरला दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. गॅस बंद करून एक पाच मिनिटासाठी कुकर थोडासा कोमट होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता झाकण काढून बघणार आहोत तर छान मस्त एकदम छान सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. अशी ही खमंग वाफाळती आणि झटपट होणारी पचायला अगदीच हलकी फुलकी डाळ खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर घरामध्ये असा हा छोटासा कुकर असला की पटकन डाळ खिचडी, मसाले भात, खिचडी भात, फोडणीचं वरण, झटपट भात बनवायचा असेल, कोणत्याही रस्सा भाज्या बनवायच्या असतील, मिसळ वगैरे तुम्ही यामध्ये तयार करू शकता. बटाटे वगैरे उकडण्यासाठी सुद्धा अगदीच बेस्ट आहे. तर कुकर जर आवडला असेल तर नक्की घ्या. मस्त गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर अशी ही साजूक तुपाची धार आणि तोंडी लावायला लसणाची चटणी कशी तयार करायची तर कालच्या व्हिडिओमध्ये रेसिपी शेअर केलेली होती, हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. अशी ही मस्त वाफाळती छान पौष्टिक आणि पचायला हलकी फुलकी डाळ खिचडी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.